एक व्यक्ती यूट्यूब व्हिडिओ पाहून पत्नीची प्रसूती करायला गेला, पण यामध्ये पत्नी आणि नवजात मुलाला जीव गमवावा लागला आहे. पोलिसांनी या आरोपी पतीला अटक केली असून पुढील तपास चालू आहे. ही संपूर्ण बातमी पाहण्याआधी टी एम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. शमीरा बीवी असे मृत महिलेचे नाव आहे. पोलिसांनी पती नायस वय वर्ष छत्तीस याच्यावर हत्येचा आणि I P सीच्या कलम तीनशे पंधरा म्हणजेच मुलाला जिवंत जन्माला नऊ न येऊ देणं किंवा जन्मानंतर मारण्याच्या उद्देशाने केलेल्या कृत्याच्या आरोपात अटक केली आहे. शमीरा बीवी यांच्या यापूर्वी तिच्या तीन सिझेरियन प्रसूती झाल्या होत्या. मंगळवारी दुपारी साडेपाचच्या सुमारास तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शमीरा बीवी यांना घरामध्ये असताना प्रसूती वेदना सुरू होत्या. आरोपी नायसच्या पहिल्या पत्नीने नायरासोबत घरी यूट्यूब व्हिडिओ पाहून प्रसूती करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो यशस्वी होऊ शकला नाही. शमीरा कोमात गेल्यावर नायसने तिला रुग्णवाहिकेत एका खासगी रुग्णालयात नेलं. तिथे आई आणि नवजात बाळाला मृत घोषित करण्यात आलं.